सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. पत्रास कारण की श्रीगोंदा नगर विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून मी आपणा सर्वांना कुटुंबाचा एक सदस्य म्हणून आपल्याकडे पाहिलेलं आहे. आपल्यासोबत संवाद साधताना विलक्षण आनंद व समाधान वाटत आहे. आज मी माझ्या वयाची 70 पार केली असून माझ्या कुडीत पंचप्राण असेपर्यंत अहोरात्र मी आपल्या सेवेत रुजू असणार आहे. काही शारीरिक व्याधींनी माझ्यावर आक्रमण केलेले असले तरी त्यांना न जुमानता आजही मी आपल्यासाठी सदैव उभा आहे. तो केवळ आपण आजपर्यंत माझ्यावर दाखविलेलं प्रेम आणि भरवशावरच. 1980 साली जेव्हा आपण मला श्रीगोंदा तालुक्याचा आमदार म्हणून प्रथम संधी दिली तेव्हापासून एखादा दुसरा अपवाद वगळता तालुक्यासाठी मला जी विकास कामे करता आली त्याकडे वळून पाहताना 1980 पूर्वीचा दुष्काळी श्रीगोंदा तालुका आठवतो. त्यावेळी मोजकीच गावे सोडली तर इतरत्र कुठेही बारामाही पाण्याची सोय नव्हती. पाणी योजना, कॅनॉल, इरिगेशन काहीच नव्हतं. मागील 45 वर्षांपासून आज मात्र गावागावांमध्ये पाझर तलाव, शेततळे, केटीवेअर्स तसेच घोड भीमा व हंगा, सरस्वती, कटाक्षा, वटाक्षा, मांडवी अशा सर्व छोट्या मोठ्या नद्या ओढ्यांवर असंख्य बंधारे बांधून पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना सत्यात उतरवली. परिणामी विंधन विहिरीचे पाणी वाढून शाश्वत विकास तालुक्याला खुणावू लागला. यासाठी मला सतत संघर्ष करावा लागला. संघर्ष माझ्या पाचवीलाच पुजलेला असला तरी यातून शेती विकासाचे फुललेले मळे पाहून मनात कृतकृत्यतेचे भाव उमटतात. विजेचा प्रश्न सोडवताना त्यावेळच्या एका सबस्टेशनची संख्या 2 डझनभर करण्यात आपण आघाडी घेतलेली आहे. ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी घोड कुकडीचे पाणी शेतकरी बांधवांना मिळवून देताना शासकीय पातळीवर केलेला संघर्ष आपणास ज्ञात आहेच. परंतु यातूनच फळबागाचे क्षेत्र, कृषीपूरक जोडधंदे, पशुधन व दुग्ध विकास मोठ्या प्रमाणावर झालेला आपणास पाहावयाला मिळतो. 1984 साली श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन म्हणून काम करताना 2500 टनी कारखान्याला 4 जिल्ह्यातील गावांमधून आणावा लागणारा ऊस आज एकट्या श्रीगोंदा तालुक्यातील 4 साखर कारखाने चालवून बाहेरील कारखान्यांनाही पुरवठा केला जाईल एवढे ऊस उत्पादन आपल्याकडे होत आहे. तरीही विकास झाला नाही अशी दिशाभूल का केली जाते? विकास म्हणजे काही जादूची कांडी नसते, फिरवली की झाला विकास असं होत नसतं. तर त्यासाठी मी माझं संपूर्ण आयुष्य खर्ची घातलंय. कारण विकास हा माझा केवळ ध्यास नाही तर श्वास आहे. जेव्हा मी कार्यकर्त्यांसमवेत गावोगावी फिरायचो तेव्हा कुठेतरी दुधाचा चहा मिळायचा, अन्यथा कोरा चहा, तोही तुटक्या फुटक्या कब्बशीतून अथवा चेपलेला पितळीतून मिळायचा.
आजचे हे चित्र याच्या उलटे झालेले नाहीये का? सामान्य जनतेचे जीवनमान उंचवण्यासाठी प्रयत्न करताना माझ्यातील राजकारणावर नेहमी सदहृदयी माणसाने विजय मिळवला याचा मला अभिमान वाटतो. राजकीय जीवनात राजसत्तेकडे केवळ जनविकासाचे माध्यम म्हणून पाहिल्याने आज माझ्याकडे निर्व्याज प्रेम करणारा उदंड लोकसंग्रह आहे आणि तेच माझं शक्तिस्थळ आहे असे मी प्रांजळपणाने नमूद करतो. कोणत्याही राजकीय वारसा नसतानाही केवळ शेतकरी कुटुंबातून मातीशी नाळ जुळवलेली असल्याने शेतीविषयक समस्या व त्यांची उकल करण्याचे आत्मज्ञान मला आपसुकच लाभले, म्हणून शेतकरी असल्याचा मला अभिमान वाटतो. रोजगार हमी योजना, आधुनिक पीक पद्धती, शेतीचे नवीन तंत्रज्ञान, शेतीवर आधारित उद्योग व्यवसाय, शेततळ्यांच्या माध्यमातून मत्स्य शेती, दुग्ध विकास या क्षेत्रात आपण भरीव प्रगती करू शकलो याचे मला समाधान वाटते. मायबाप जनतेच्या आशीर्वादानं लाभलेल्या मंत्रिपदाचा वापर सर्वसामान्य जनतेसाठी करताना मला अनेक आव्हानांचा सामना देखील करावा लागला. लोकप्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी आजवरच्या संघर्ष यात्रेत मी सातत्याने मोर्चे, आंदोलने, निदर्शने केली. यातून मला तब्बल 22 वेळा तुरुंगात जावं लागलं. 23व्या वेळी जेव्हा मी तुरुंगात गेलो तेव्हा तर मी राज्याचा गृहराज्य तथा कारागृहमंत्री होतो. जी सत्ता लोकोपयोगी नसते अशा सत्तेला मी केव्हाही हपापलेपणा दाखविला नाही. शिक्षणातून व्यक्तीची जडणघडण होत असताना जीवनात आमूग्र बदल होतो. या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या क्रांतिकारक विचारांच्या प्रेरणेतून 1982 साली श्रीगोंदा शहरात रयत शिक्षण संस्थेचे महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालय सुरू करूनच बोहल्यावर चढलो. तशी प्रतिज्ञा करण्याचे सामर्थ्य मला पंढरीच्या पांडुरंगाने, आई वडिलांच्या संस्कार शिदोरीने आणि आपल्या जन आशीर्वादाने लाभले असे मोठ्या अभिमानाने सांगावेसे वाटते. तालुक्यातील गोरगरिबांच्या मुलामुलींना पुणे मुंबईला जाऊन शिक्षण घेणे आर्थिकदृष्ट्या अडचणीचे असल्याने व त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून KG to PG पर्यंत विज्ञान तंत्रज्ञानाचे शिक्षण देणारी परिक्रमासारखी दर्जेदार शिक्षण संस्था उभी करू शकलो याचा मनस्वी आनंद वाटतो. श्रीगोंदा शहर हे पूर्वी डासांचे माहेरघर म्हणून ओळखले जायचे. मलेरिया, हिवताप, साथीचे आजार शहराला सतत विळखा घालून होते, म्हणून अनेकांनी येथून स्थलांतरे केली. आज मात्र श्रीगोंदा शहरात उपनगरांची संख्या विलक्षणीय वाढल्याने शहराला जोडणाऱ्या रस्त्यांची बांधणी झाली. रस्त्यांवर विद्युतीकरण, पथदिवे, सौर दिवे, भुयारी गटार व बंद पाईपलाईनद्वारे शाश्वत पाणी योजना यशस्वीपणे राबविण्यात आली. तालुक्यातील विकासाचा केंद्रबिंदू म्हणून रस्ते बांधणीस आपण प्राधान्य दिल्याने अनेक रस्त्यांची कामे प्रगतीपथावर असल्याचे आवर्जून सांगावेसे वाटते. पण आपण सांगितलेल्या 100 कामापैकी 2-5 कामे का झाली नाहीत असे म्हणत नकारात्मक चर्चा करणाऱ्या मंडळींना नेमकं काय हवंय हे आपणास मी काय सांगावे? श्रीगोंदा आणि नगर तालुक्यातील वाळकी चिचोंडी पाटील गट येथे आजवर मी जी विकास कामे करत आलोय ती केवळ येथील जनतेने दिलेल्या पाठबळामुळे शक्य झालंय.
शेवटी एकच नमूद करतो, श्रीगोंदा तालुक्याच्या वैभवात भर घालत असताना स्वतःला नेते म्हणून घेणारे अनेक जण माझ्यासोबत आले आणि गेलेही. ते का व कशासाठी हे आपण जाणताच. परंतु विकास कामांचा हा अश्वमेघ यज्ञ असाच अव्याहतपणे चालू राहील यात शंकाच नाही. 18 मे 1984 रोजी मी प्रतिभाशी विवाहबद्ध झालो तेव्हापासून आजपर्यंत ती माझी अर्धांगिनी बनून सावलीसारखी गेली 40 वर्ष अव्याहतपणे माझी साथ सोबत देत आहे. पाचपुतेंची ज्येष्ठ सुनबाई म्हणून माझ्या आईवडिलांची अखेरच्या श्वासापर्यंत तिने सेवा केली व पंढरीच्या विठुरायाच्या वारीची पताका आपल्या खांद्यावर घेतली. हे सर्व करत असताना ती सदैव हसतमुखाने तालुक्यातील कोणतीही व्यक्ती घरी आली तर त्यांचाही सरबारे सगळ्या सोयऱ्याप्रमाणे करण्यात कधीच कमी पडली नाही. माझ्या आईवडिलांनी एक प्रथा आमच्या कुटुंबात सुरू केली होती. आपल्या घरी आलेली कोणतीही व्यक्ती कधीही निर्मुखी जाता कामा नये याच प्रथेच्या संस्काराचा धागा पकडून माझी पत्नी आणि मुलं यांनी कधीही कोणालाही निर्मुखी जाऊ दिलं नाही. आमचे लग्न झाल्यावर 10वी नंतरच आपले अपूर्ण राहिलेले शिक्षण पूर्ण करून सौ प्रतिभा ही उच्च विभूषित होऊन PhD पर्यंतचं शिक्षण पूर्ण करून डॉक्टर प्रतिभा बबनराव पाचपुते म्हणून ओळखली जाऊ लागली. मतदारसंघातील शैक्षणिक परिस्थितीचा आढावा घेऊन परिक्रमासारख्या शैक्षणिक संकुल उभारणीत सौ डॉक्टर प्रतिभाचा महत्त्वाचा वाटा आहे. राजकारणातील समाजकारणाच्या जाणीवेतून सौ डॉक्टर प्रतिभा यांनी जिल्हा परिषदेच्या सदस्या म्हणून आपल्या कामांच्या माध्यमातून आणि एक स्त्रीत्वाच्या संवेदनशीलतेने आपल्या कार्याचा ठसा जनमानसात उमटवला आणि माझ्यावरील जबाबदारीचे ओझे माझ्याही नकळतपणे कधी स्वतःच्या खांद्यावर समर्थपणे घेतले हे मलाही लवकर समजून आले नाही. कोणत्याही समस्येला सोडवताना सौ डॉक्टर प्रतिभा यांच्यातील प्रतिभा प्रश्न अलगदपणे सुटून गेल्यावर समजते. कुटुंबामध्ये सर्वांशी प्रेमाने वागताना सौ डॉक्टर प्रतिभा यांनी संपूर्ण तालुक्यालाच आपले कुटुंब मानले आणि येथील जनता म्हणजे आपल्या कुटुंबातील सदस्य या भावनेतून अगदी सहजपणे सर्वांना आपलंसं केलं. माझा ज्येष्ठ मुलगा विक्रम आपले शिक्षण लंडन येथे पूर्ण करून आल्यानंतर कुटुंबातील शेतकरी आणि आध्यात्मिक वातावरणात त्याची जडणघडण झाल्याने आज तोही समाजकारणात आम्हा उभयंताच्या बरोबरीने मतदारसंघातील विकास कामांना प्राधान्य देऊन कार्यरत आहे. मंत्र्याचा मुलगा म्हणून त्याच्या वैयक्तिक जीवनातही अनेक वावटळी आल्या, परंतु त्या वावटळींना परतवून लावत त्याने आपले कर्तृत्व सिद्ध करून दाखविले. माझ्या आजारपणात आमदाराचा प्रतिनिधी म्हणून अनेक ठिकाणी त्याला जावे लागल्याने मतदारसंघातील परिस्थितीचा उपयोग करून घेत राजकीय, सामाजिक, भौगोलिक असा सर्वांगीण अभ्यास करून त्यांनी आपली राजकीय प्रगल्भता वाढवली. मतदारसंघाच्या विकासासाठी रस्त्यांची भूमिका मोठी असते म्हणून प्रशासकीय रचना, अधिकारी वर्गाशी भेटीगाठी घेत सर्व प्रश्नांना प्राधान्याने सोडवण्याची संधी त्याने साधली. भौगोलिकदृष्ट्या दक्षिणोत्तर रस्त्यांच्या झालेल्या विकासातून पूर्व पश्चिम रस्त्यांच्या निर्मितीची संकल्पना विक्रमच्या मनात आली व त्या दृष्टीने रस्ते विकास करण्यासाठी त्याने आघाडी घेतली. त्याच्याकडे असलेला रचनात्मक दृष्टिकोन मला इथे विशेष उल्लेख करावासा वाटतो.
मतदारसंघातील प्रत्येक गावात विकासाची घोडदौड चालू असून काष्टी पेडगाव, निमगाव ते अजनूज, पेडगाव ते लिंपणगाव, पेडगाव ते लिंपणगाव वेळू, चोराचीवाडी ते अधुरेवाडी, लोणी ते घारगाव, घारगाव ते वडाळी ते सुरोडी मार्ग, भानगाव, भानगाव ते खाकीबा, कोळगाव ते गुंडेगाव, विसापूर ते विसापूर फाटा, कोळगाव लगडवाडी, सुरेगाव उक्खलगाव, शिरसगाव बाबुर्डी श्रीगोंदा, काष्टी ते वांगदरी, इनामगाव ते ढोकराई तसेच श्रीगोंदा शहराला जोडणारे रस्ते विकसित करण्यात विक्रमने आघाडी घेतली. काष्टी, वाळकी यांसारख्या रस्त्या मोठ्या आठवडे बाजार असणाऱ्या गावांना जोडणारे रस्ते विकसित करणे, प्रमुख बाजारतळांच्या विकासासाठी निधी उपलब्ध करणे, त्यात काष्टी, वाळकी, मांडवगण, पिंपळगाव पिसा यांचा प्रामुख्याने समावेश होतो. लोणी श्रीगोंदा, श्रीगोंदा टाकळी कडेवळीत, श्रीगोंदा चांडगाव तसेच नगर तालुक्यातील रिंग रोड, दरेवाडी नारायणडोह, मांडवा चिचोंडी पाटील व अनेक वर्ष रखडलेला वाळकी चिचोंडी पाटील या दोन गटांना जोडणारा महत्त्वाचा रस्ता, शिरोडहून मांडवे सांडवे भातोडी, पारगाव जाम ते कौडगाव खांडके यांसारख्या अनेक महत्त्वाच्या रस्त्यांना दळणवळण सोयीस्कर होण्याच्या दृष्टिकोनातून प्राधान्य देण्यात आले. मतदारसंघातील ग्रामीण मार्गांना प्रमुख जिल्हा मार्गांमध्ये व प्रमुख जिल्हा मार्गांना राज्य मार्गात रूपांतरित करण्याच्या कामांना विक्रमने अधिक गतिमान केले असे मला आवर्जून नमूद करावेसे वाटते. मतदारसंघातील सर्व गावातील रस्त्यांची कामे प्रगतीपथावर आहेत किंवा मंजूर आहेत. लक्षवेधी विकास कामांना प्राधान्य देताना आपण श्रीगोंदा शहर बस स्थानकासाठी 14.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला, हे विशेषत्वाने सांगावेसे वाटते. प्रभू श्रीरामचंद्रांच्या मागे लक्ष्मण जसे खंबीरपणे उभे होते, अगदी त्याचप्रमाणे विक्रमला माझा दुसरा मुलगा प्रतापसिंह याची देखील खंबीर साथ सोबत लाभली आहे. मतदारसंघ विकासाच्या जडणघडणीत दोघेही महत्त्वाचे योगदान देत आहेत. परिक्रमासारख्या शैक्षणिक संकुलामध्ये CEO म्हणून प्रतापसिंहने शासकीय चुणूक दाखवलेली आहे. थोडक्यात माझ्या राजकीय सामाजिक कारकिर्दीला गेल्या 50 वर्षांमध्ये मला सातत्याने आपण जी संधी दिली त्या ऋणातून मी कधीही उतराई होऊ शकत नाही. एखाद्या राजकीय नेत्याच्या जीवनात क्वचितच वाट्याला येईल एवढं प्रेम मला आपणाकडून लाभलेले आहे, हे मी माझं भाग्य समजतो. समाजकारण आणि राजकारण सक्रिय असताना मी माझ्या कुटुंबाला जास्त वेळ देऊ शकलो नाही. मी सदैव जनतेलाच माझं कुटुंब मानलं. मला माझ्या घरी कमी पण बऱ्याचदा जनसामान्यांच्या घरी जेवणाचा योग येत असे. आपणाकडनं घेतलेल्या अन्नाच्या घासाला मी सदैव माझ्या अंतःकरणात भरून ठेवलेले आहे. मला अनेक वेळा बदनाम करण्याच्या दुष्ट हेतूने षडयंत्र रचून माझी मानहानी करण्याचा अनेकदा प्रयत्न झाला. माझ्यासमोर अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्नही झाला. परंतु माझ्या या सर्व वाईट प्रसंगावेळी माझे कुटुंब म्हणून आपण सर्वजण कायम खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिलात, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. माझ्या कुटुंबासमवेत आनंदाचे क्षण घालवताना मी कायम जनतेच्या सुखातच माझा आनंद शोधत आलेलो आहे. माझ्या आयुष्यात मी कधीही एका शब्दाने अगर कृतीने कोणालाही दुखावण्याचा प्रयत्न केला नाही. विनम्रता, सत्सत विवेकबुद्धी व संयम ही त्रिसूत्री माझ्यासहित परिवाराने सुद्धा अंगीकारलेली आहे.
जनतेच्या आशीर्वादाने मिळवलेल्या सत्तेचा वापर हुकुमशाही व दंडेलशाहीसाठी न गाजवता सर्वसामान्यांच्या हितासाठी करण्याचा प्रयत्न कुटुंबानेही केलेला आहे. अलीकडे आलेल्या अनुभवानुसार माझ्या कारकिर्दीच्या उत्तरार्धात माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य हा माझा उत्तराधिकारी म्हणून किंवा माझेच प्रतिबिंब म्हणून जनतेच्या सुखदुःखात सहभागी होऊन आपली सेवा करतील अशी प्रांजळ ग्वाही या पत्राद्वारे मी आपणास देऊ इच्छितो. आपले प्रेम व आपली खंबीर साथ आमच्या सदैव सोबत राहील अशी आशा बाळगतो. धन्यवाद. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणी ती पाऊले जी ध्यास पथ चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. सदैव आपलाच बबन भिका Pachpute. धन्यवाद.